ओहो, सरप्राईज.
तर आता मी त्या कपड्यांचं काय करते हा सगळ्यांना प्रश्न होता आपल्या हंड्रेड के सबस्क्रायबर्सबद्दल. तू कशाला ग कामं करते एवढे? Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज जरा घाईघाईत आहे मी, मला स्वयंपाक करायचा आहे. ऑलरेडी अकरा साडे अकरा झाले. कसा वेळ जातो ना ते कळतच नाही. आज सुट्टी आहे, रविवार आहे, रोशन अनाला बघतो आहे. आमच्या सगळ्यांच्या आंघोळी वगैरे होऊन आम्ही फ्रेश रेडी झालो आहे. सकाळच्या बेसिक गोष्टी आवरलेल्या आहेत. आणि इकडे माझं दूध उतू गेलेलं आहे, कारण सकाळी खूप घाईघाई घाईमध्ये सगळं मी आवरलं. खूप साऱ्या गोष्टी पडलेल्या होत्या, सगळ्या घड्या करून, प्रेसचे कपडे वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आवरून आता आंघोळ करून रेडी झाली. स्वयंपाकाला अजून काहीच सुरुवात झालेली नाही आहे. माझी एक फ्रेंड येते आहे. नाही तू नको you please. So yes, नानूला मध्ये मध्ये माझा आवाज गेला की ही व्लॉगमध्ये बोलते आहे, ती लगेच पळत येते आणि तुम्हाला एक शब्द बोलू देत नाही. आणि ते खूप असं तुम्हाला इरिटेट होत असेल की मध्ये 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 बोलते, तरी पण ही आपलं सुरूच ठेवते, पण माझ्याकडे दुसरं काही ऑप्शनच नसतं. पण एनिवे आता मी स्वयंपाक करणार आहे. मस्त अशी पाटोळीची भाजी बनवते आहे मी. रेसिपी तुमच्याशी काही शेअर करत नाही, कारण आज दिवस कसा जातो माझ्या मैत्रिणीसोबत. आता ही माझी मैत्रीण कोण ते पण मी तुम्हाला सांगते. माझी ही खूप जास्ती जवळची जिवलग मैत्रीण आहे. माझ्यापेक्षा ती मला इतका जास्ती जीव लावते की मी सांगू शकत नाही तुम्हाला शब्दामध्ये. आता ही मैत्रीण कशी आणि कुठली, तर मी जेव्हा लग्नाच्या आधी पुण्यात जॉब करायची तेव्हा ती माझ्या ऑफिसमध्ये होती. It was two thousand eighteen तेव्हापासनं. आणि जेव्हा मी एकटी होती, मी पहिल्यांदा पुण्यात एकटी राहायला आली होती, तर मला बाहेरची फार अशी सवय नव्हती, कारण मी माझं सगळं एज्युकेशन नागपूरमध्येच केलं होतं. तर मला खूप जास्ती हेल्पची गरज होती आणि she was always with me. तिने एकदम लहान बाळासारखं मला सांभाळलेलं आहे. जास्ती मोठी नाही, माझ्यापेक्षा दोन तीन वर्षांनी मोठी आहे. But yes, she is very good hearted. तर तिला आज मी तुम्हाला भेटवते. ती येणार आहे, एक एक दीड तासामध्ये येईल. तोपर्यंत मला माझा स्वयंपाक आवरायचा आहे. तर चला मग आता आपण गप्पा बाकी दिवसभर ब्लॉगमध्ये करू. सध्या आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि हो, तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि इकडे मी स्वयंपाकाला सुरुवात केली. सगळ्यात आधी कुकर लावून घेतला, म्हणजे तो एका बाजूला होत राहतो. त्यानंतर भाजीसाठीची तयारी केली. आता आम्हाला बरेच दिवसांची ही पाटोडीची भाजी खायची होती आणि आज म्हटलं मैत्रिणी पण येतात तर याच मोक्यावर आपण ही भाजी बनवूया. आणि मी इथे भाजीला फोडणी देत होते तर रोशनचं इथे म्हणणं चाललं होतं की तू काल माझी चिकनची भाजी इतकी टेम्पटिंग नव्हती बनवली, आजचा मसाला जास्ती छान दिसतो आहे. आणि त्याची अशी कंप्लेंट करणं चाललं होतं. पण असं काही मी स्पेशल केलं नव्हतं, काल जे केलं तेच आजच्याही भाजीला. पण आता दोन भाज्यांची टेस्ट वेगवेगळी तर असणारच आहे. सो इकडे मस्त भाजी फोडणी टाकली आणि त्यानंतर कढी आणि पोळ्यासुद्धा करून घेतल्या.
गुडुक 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 पिते तू. गुडुक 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 गुडुक.
पितीये पितीये.
ठेव खाली, ठेव तिच्या हातात.
दूध पिणार आहे काय?
पाणी पिते ती, पाणी.
अगं दूध पितीये बघ.
पितीये का पकडलं नुसतं? पितीये ना?
पिते पिते.
हम्म. मग ती दाखवते मला पिते म्हणून. सगळं कळतंय आता, सगळं कळतंय मला. हो, एवढी मोठी झाली आहे. हम्म. स्कूलला जाणार आहे आता?
हो, ही स्कूलला जाणार आहे ही पोरी.
तुझी तुझ्याबरोबर घेऊन जातेस का तिला एका क्लासमध्ये?
अगं तिच्या नाकात घाल.
नको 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 नको.
नाही,
आणि ते नको घेऊ, ते ड्रॉपर वगैरे नाही घ्यायचं आपण, औषधाचा असतो ना.
ए, आले आले.
ओहो, सरप्राईज! खाऊ काय ना खाऊ.
तिखट आहे त्याच्यात थोडंसं. तर फायनली आत्ता मी बोलते, आता सहा वाजलेले आहेत आणि जस्ट माझी मैत्रीण गेली. इतकं छान वाटलंय ना. आम्ही म्हणजे सहा महिन्यातनं एकदा भेटत असेल, वर्षातनं एक दोनदा भेटतो किंवा तीनदा भेटतो मॅक्सिमम. मी कधीतरी तिकडे तिच्या घराकडे जाते किंवा ती कधीतरी येते. आणि असं आज पहिल्यांदा ती पूर्ण दिवस काढून आली होती. लग्नाआधी आमचं इतकं छान जमायचं आणि आता कधीतरी असं आम्हाला वेळ काढून बोलावं लागतं. तिला पण मुलगी आहे आणि मला पण बाळ असल्यामुळे माझं पण जमत नाही आणि तिचं पण जमत नाही. आत्तापर्यंत तरी काय व्हायचं, एकतर तिची मुलगी दंगा घालायची किंवा मग अनाया पण मला बघायला लागायचं, किंवा मला मुलगी नव्हती पण तिला मुलगी होती, त्याच्यामुळे कसं होतं तिला तिच्याकडे लक्ष द्यायला लागायचं. तर आम्ही दोघी असं निवांत कधी बसून बोलूच शकत नव्हतो. आणि आज आम्ही जे गप्पा मारल्या आहेत ना, ती ऑलमोस्ट मला वाटते साडेबाराला आली आणि सहा वाजेपर्यंत ती माझ्याकडे होती. मी व्हिडिओ शूट वगैरे पण नाही घेतलं कारण मला ते सगळे मोमेंट्स एन्जॉय करायचे होते, शेअर करायचे होते. तर मी आज म्हटलं शूटला बाजूला ठेवू आणि आपण मैत्रिणीसोबतचा वेळ घालवू. सो खूप छान असा वेळ घालवला आम्ही. आता ती घरी गेलेली आहे आणि अनाया बराच वेळ झोपली होती, म्हणजे ती ऑलमोस्ट साडेतीनपर्यंत तर झोपली होती, साडेतीन पावणे चारपर्यंत. त्यानंतर ती उठली, तिला खाऊ पिऊ घातलं, परत आम्ही आमच्या गप्पा कंटिन्यू केल्या आणि तिच्या मुलीसोबत यावेळी ती खूप छान खेळली. मागच्या वेळी तिची मुलगी पण छोटी होती, आता ती पाच वर्षाची आहे. त्याच्यामुळे काय होत होतं ना, खेळण्यासारखी नव्हती, समजून घेण्यासारखी नव्हती. आणि ती पण म्हणजे अनायाने कुठल्या गोष्टीला हात लावला तर मला नको, नाही मम्मा ती माझी गोष्ट कशी घेते आहे, असं सगळं असतं मुलांचं. पण आता ती समजदार झाली आणि ती अनायासोबत खूप छान खेळली, त्याच्यामुळे आम्ही दोघी छान परत गप्पा मारू शकलो. रोशननी पण आम्हाला एकांताचा वेळ दिला होता, रोशन बाहेर गेला होता आणि छान असा टाईम स्पेंड करून ती निघालेली आहे घरी. आणि आता रोशन बाहेर होता आणि म्हणला की आम्हाला बाहेरची एक दोन कामं होती. काल आम्ही सोनाराकडे जे गेलो होतो ते आमचं काम ज्याच्यासाठी आम्ही गेलो होतो ते पूर्ण झालेलं नाही आहे. रोशनचं गिफ्ट घेतलं तेवढंच, पण बाकी आणखी काही कामं होती तर ते पण करून आणायची होती. तर त्यातले एक दोन कामं झाले, माझं ते जोडजाड करायचं होतं. तर मला हे माझं ब्रेसलेट ते जोडून आणायचं होतं, ते आणलं. प्लस माझं जे आपलं मंगळसूत्र होतं ते पण आणलं, पण आणखी काही कामं होती ती राहिली होती. सो रोशन म्हटलं की आज वेळ आहे तर ते करून येऊ. आत्ता आम्ही तिकडे चाललो आहे, त्यानंतर भाजीचं आणि ह्या सगळ्या गोष्टी आहे, तर ते जे काय होतं यापुढे ते तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करते. तर व्लॉग असा शेवटपर्यंत नक्की बघा. सो आत्ताच जस्ट भाजीचं वगैरे मी घेऊन आली, आता ते लावायचं बाकी आहे. पण अनाया गेली बाजूला, कधी ती जात नाही पण माहिती नाही तिला, त्यांच्याकडे टॉईज आहे माहिती आहे, टी व्ही आहे हे पण माहिती आहे, आणि म्हणून ती गेली असणार आहे. सो त्यांच्याकडे गेली तेवढ्या वेळात म्हटलं आरामात बोलते, नाहीतर मग ती काही मला बोलू देत नाही. मला बोलायचं होतं, मला कॉमेंट्स खूप होते त्याच्याबद्दल मी बोलते की मी जे नवीन पेज सुरू केलेलं आहे त्यावर मी वेगवेगळे कपडे ऑर्डर करत असते, कलेक्शन, आणि तुम्हाला मग ते दाखवत असते. तर आता मी त्या कपड्यांचं काय करते हा सगळ्यांना प्रश्न होता की ताई मग हे काय करायचं, रिटर्न करायचं का? आता सुरुवातीला जेव्हा सुरू करायचं ना तेव्हा मला पण फार आयडिया नव्हती. तर तुम्हा कुणाला जर सुरू करायचं असेल तर तुम्हाला त्यातली आयडिया येईल, कारण मला बरेच कमेंट्स होते की ताई मला पण असं काहीतरी सुरू करायचं आहे, पण आयडिया नाही की कसं काय करायचं. तर मी तुम्हाला बेसिक छोटीशी अशी आयडिया देते, त्यातनं तुम्हाला भरपूर गोष्टी माहिती होईल. कारण मला पण जेव्हा सुरू करायचं तेव्हा मला ह्या गोष्टी माहिती नव्हत्या आणि मग त्या हळूहळू माहीत होत गेल्या. तर मला असं वाटलं माझ्या या व्हिडिओमुळे तुम्हा सर्वांना पण हेल्प होऊ शकते. तर आता काय असतं, मी आधी पण हा विचार केला ठीक आहे आपल्याला इन्व्हेस्ट करावे लागतील, पण हळूहळू इन्व्हेस्ट करू आणि मग रिटर्न्स येतील. पण तसं पण गरज नाही आहे, ते पण इन्व्हेस्ट करायची गरज नाही आहे. तर त्याच्यासाठी काय करावं लागतं, मिंत्रावरनं आपण ऑर्डर करायचं, पण जर आपण वारंवार रिटर्न केलं, आता एवढे कपडे तर आपण ठेवू शकत नाही ना, तर विशलिंक म्हणून एक प्लॅटफॉर्म आहे, त्याची ॲप आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता. ते विशलिंक डाउनलोड करायचं, तिथे ना तुम्हाला तुमचं इंस्टाग्राम अकाउंट जे काही असेल ते तिथे लिंक करता येतं आणि तिथेच व्हाईट लिस्टिंगचं पण ऑप्शन असतं. आता मिंत्रा म्हणा किंवा फ्लिपकार्ट म्हणा, ॲमेझॉन पण आहे त्याच्या, तर असे मीशो असे सगळे प्लॅटफॉर्म त्या विशलिंकवर आहे. तुम्ही तिथे आपलं इंस्टाग्राम लिंक करायचं आणि व्हाईट लिस्टिंगसाठी अप्लाय करायचं. एकदा व्हाईट लिस्टिंग एकदा तुमचं अकाउंट व्हाईट लिस्ट झालं, सगळे अकाउंट व्हाईट लिस्ट करावं लागेल, म्हणजे मीशो वेगळं, फ्लिपकार्ट वेगळं, मिंत्रा वेगळं. आणि मग तुम्ही एकदा व्हाईट लिस्टिंग करून घेतलं की त्यानंतर तुम्ही कितीही ऑर्डर करा आणि कितीही रिटर्न करा तर ते तुम्हाला काहीच म्हणणार नाही, तुमचं अकाउंट ब्लॉक पण होणार नाही. अदरवाईज जर तुम्ही नॉर्मल पर्सन आहात आणि तुम्ही जर खूप रिटर्न्स केले तर तुमचं अकाउंट ब्लॉक होऊन जातं. सो त्याच्यासाठी व्हाईट लिस्टिंग करणं is important. तर मी माझं अकाउंट व्हाईट लिस्ट करून घेतलं आहे. मग मला आवडले एखादा ड्रेस तर मी ठेवते, अदरवाईज मी सगळं रिटर्न करते, कारण मी एवढे कपडे मागवायचे आणि ते यूज पण होणार नाही आणि मी का कुठे ठेवणार हा पण प्रश्न आहे, आणि एवढे पैसे पण आपण इन्व्हेस्ट नाही करू शकत या कामासाठी. सो म्हणून मग मी काही ठेवते, कधी मला काही आवडलं तर, अदरवाईज मी ते रिटर्न करून देते सगळे कपडे. तर आता हे झालं व्हाईट लिस्टिंगचं ऑप्शन, म्हणजे आता त्या कपड्यांचं काय करायचं किंवा एवढे पैसे कसे इन्व्हेस्ट करायचे या प्रश्नाचं उत्तर मिळालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक हजार सबस्क्रायबर्स सबस्क्रायबर्स नाही फॉलोअर्स, तर इंस्टाग्रामवर एक हजार फॉलोअर्स होईपर्यंत ऑटोमॅटिक लिंक जात नाही. आता माझे सध्या फॉलोअर्स चारशे पाचशे होत आहेत, तर जेव्हा ते एक हजार होऊन जाईल तेव्हा तुम्ही लिंक म्हणून कमेंट केली तर डिरेक्टली तुमच्या डी एममध्ये ती लिंक जाते. त्याच्यासाठी पण थोडंसं म्हणजे आपल्याला पोस्ट वगैरे करावं लागतं. आता हळूहळू त्या गोष्टी शिकता येतात. तुम्हाला जर एकदम डिटेलमध्ये पाहिजे असेल की नाही ताई कसं करते ए टू झेड सगळं सांग, तर मी एखादा ब्लॉग त्याच्यावर सुद्धा बनवेल. पण आता मी तुम्हाला बेसिक माहिती देते आहे. तर त्याला लिंक करायचं असतं इंस्टाग्राम, तिथे ते पोस्टमध्ये आपले जे पो आपण जे प्रोडक्ट्स दाखवले त्याच्या लिंक्स ॲड करायच्या असतात. मग सगळ्यांना लिंक अशी कमेंट केली की ऑटोमॅटिक रिप्लाय जातो आणि त्यांच्या डी एममध्ये आपली लिंक चालली जाते, त्यावरनं ते परचेस करू शकतात. असं ते सगळं असतं. या व्यतिरिक्त सुद्धा जर तुम्हाला काही डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन पाहिजे आहे तर मला खाली कमेंटमध्ये विचारा. I hope मी तुमच्या त्या सगळ्या कमेंट्सचे आन्सर दिले असतील. आता दुसरं मला बोलायचं होतं ते म्हणजे आपल्या हंड्रेड के सबस्क्रायबर्सबद्दल. आता माझं दुसरं चॅनल अर्ध्या लोकांना माहिती असेल, अर्ध्यांना नाही माहिती असेल. हे माझं दुसरं चॅनल आहे. याच्या आधी माझं एक चॅनल होतं ज्याचं ना नाव आहे रोशन अँड अंकिता. तिथे मी आधी व्लॉगिंग करायची, पण आता तिथे व्लॉग्स बंद करून मी या नवीन चॅनलवर व्लॉग्स टाकायला सुरुवात केलेली आहे आणि ते चॅनल सेपरेट फक्त बेबी फूडसाठी ठेवलेलं आहे. तर अनाया अगदी सहा महिन्याची झाली तेव्हापासनं तर आतापर्यंत मी तिला काय खाऊ घालते या सगळ्या रेसिपीज मी त्या चॅनलवर आतापर्यंतही शेअर केल्या आहे आणि यापुढेही करणार आहे. कधी मग पुढे ती स्कूलला जाईल तर तिच्या टिफिनमध्ये काय देते, तर तुम्हाला तुमचं जर बाळ असेल अनाया एवढं तर ते चॅनल खूप जास्ती हेल्पफुल आहे, म्हणजे फूड रेसिपीजसाठी बेबीजच्या. तर त्या चॅनलचे आता ninety six thousand plus subscriber झाले आहेत आणि लवकरच एक लाख होणार आहे. तर माझी अशी इच्छा होती की जेव्हा त्या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर होईल तर या चॅनलवर जे काही सबस्क्रायबर्स आहेत त्यांना मला भेटायची इच्छा आहे. बरेचदा मला कॉमेंट्स असतात, तर माझ्या डोक्यात चाललं आहे की एक मीटअप ठेवू, जेव्हा केव्हा मी माझे एक लाख सबस्क्रायबर होतील आणि सिल्वर प्ले बटन येईल तर ती ओपनिंग पण होईल आणि आपलं भेटणंही होईल. तर छोटंसं मीटअप ठेवण्याची माझी इच्छा आहे. यावर तुमचं काय मत आहे हे सुद्धा मला कमेंटवर सांगा, म्हणजे आपण तसं प्लॅन करू. तर ह्या दोन गोष्टी मला बोलायच्या होत्या आणि आजच्या ब्लॉगमध्ये असं फार काही नाही आहे, फक्त मला बोलायचं होतं त्या गोष्टी तुमच्याशी बोलली. मी भाजीचं लावायला बसली आणि ह्या ताई बसल्या बघा. म्हणजे एक काम कमी करायचं तर ही जास्त करून ठेवते माझ्यासाठी काहीतरी. नानू, तू कशाला ग कामं करते एवढे? हा काय करते तू काम? एवढे काम? तू छोटी आहे ना बेटा. हा काय झालं? हे पाहिजे. हा तू छोटी आहे ना बेटा. आ तू छोटी आहे ना? हा तू छोटी आहे ना, मग कशाला इतके काम करते? कशाला करते बेटा एवढे काम? ना तो तोलू ना बा.
हा आवडतात का तुला कामं करायला? कसे करते कामं? जास्तीचे कामं? माझ्याकडे बघ. तू आणि तू आज हायच नाही केला माहिती आहे का सगळ्यांना? तू आजच्या व्लॉगमध्ये आहेच नाही कुठे, माहितीये का तुला? ए बाबी से हाय.
आता सगळं आवरून मी अनायासाठी जेवण बनवायला घेतलं आणि तिच्यासाठी आज जेवणामध्ये बनवली होती ते भाताची खीर. आता मला सुचत नव्हतं काय बनवू. आईचा फोन झाला आणि आईने सांगितलं की अगं भात आहे ना फ्रेश बनवलेला, त्याची मस्त खीर बनवून घे. आणि मग तीच बनवायला घेतली. तिनेच रेसिपीही सांगितली आणि पटकन ती झटपट बनवून तयार झाली. तुम्हालाही जर अशी रेसिपी हवी असेल भाताच्या खिरीची तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी कधीतरी परत बनवून तुमच्याशी रेसिपी शेअर करेल. आणि तेवढंच नाही तर इकडे मस्त शेंगासुद्धा उकळायला ठेवल्या होत्या. या शेंगा कुणाकुणाला आवडतात टाइमपास बसत खायला, हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज आमचं रात्रीचं टाइमपास हेच असणार आहे.
आणि फायनली आता दिवसाचा शेवट करते. पहिले तर मी सगळा गॅस ओटा वगैरे मस्त क्लीन करून ठेवला, स्वतः पण फेस वॉश केलं छान, माझं night time skin care routine जे आहे ते करून घेतलं आणि इतकं फ्रेश आणि शांत वाटतंय ना आता, कारण असं वाटतंय हां दिवस संपला फायनली, सगळी कामं संपली, दिवसाचे जे काही टास्क होते ते संपले. आणि आता पहिले मी तिकडे गेल्यावर अनायाला रेडी करून देते. रेडी म्हणजे तिचं पहिले डायपर चेंज, तिला नाईट सूट घालून देते. आणि दहाच वाजले पण तिला पहिले झोपवून देते मी, कारण ती झोपल्याशिवाय आमचं कुठलंच काम पुढे होत नाही. आणि आम्ही रोजच असं करतो, ती दहाला तर नाही पण साडेदहा अकराला ती झोपते. साडेदहाला मी तिला झोपवते, अकरा पावणे अकरापर्यंत ती झोपून जाते. आणि त्यानंतर आम्ही दोघंही बारा साडेबारापर्यंत आपली आपली कामं करतो शांततेत, निवांत. तोच एक एकदम शांततेचा वेळ असतो आमच्याकडे. आणि तेव्हा आम्ही काहीतरी काहीतरी खात चटरपटर बसलेलो असतो. आणि आज ही जलेबी घेऊन आलेलो आहे. आमच्या दोघांनाही जलेबी खूप आवडते, पण कमीत कमी आणून कमीत कमी खाण्याचा प्रयत्न करतो, कारण आम्हाला मधून मधून त्याची आठवण येते, आम्ही ती आणत असतो. सो आता ही मस्त अनायाला झोपल्यावर जलेबी एन्जॉय करायची. आणि जलेबीच नाही तर मी या शेंगा पण उकळून ठेवलेल्या आहेत, या पण आम्हाला खात बसायच्या आहे. तो काम करता करता आम्ही दोघं आपलं तोंड पण सुरू ठेवतो, काम पण सुरू ठेवतो. मी माझी एडिटिंग करते, तो त्याचं काही काही पर्सनल काम असेल लॅपटॉपवर ते करतो, किंवा माझी पण काही काही कामं असतात त्याच्या मागे, ते म्हणजे इनव्हॉइस बनवणे, हे ते ते त्या गोष्टी तो मला करून देतो. सो चला मग आता आम्ही आमची कामं करतो, अनायाला झोपवतो आणि तुमच्यासमोर छान छान व्हिडिओज असं एडिट करून मग मी घेऊन येते. सो आजचा दिवस इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि, आणि भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.